तुला शिकवीन चांगला धडा. चौदा डिसेंबर प्रोममध्ये भुवनेश्वरी आणि चारुहासचं लग्न न होऊ दिल्यामुळे अधिपतीच्या मनात पहिलेच अक्षराबद्दल खूप राग असतो आणि आता बजा प्रकरणामुळे तो ओठावर येतो. अधिपतीने मनामध्ये एवढं साठवून ठेवलं याचं अक्षराला खूप आश्चर्य वाटतं. ती आता अधिपतीला समजावते, बाबा चारुआईशी लग्न करत होते, भुवनेश्वरी मॅडमशी नाही. आणि हे सत्य कधी कधी समोर आलं असतं त्यावेळेस ना बाबा खुश राहिले असते ना भुवनेश्वरी मॅडम. अहो तुम्ही मान्यच करत नाही, भुवनेश्वरी मॅडमने अख्ख्या घराला फसवलंय. अधिपती म्हणतो, ओ मास्तरीबाई आता बास करा, आईसाहेबांच्या विरोधात मी एक शब्द पण ऐकणार नाही. इकडे चारू आज चारूच्या फोटोसमोर उभा असतो आणि म्हणतो, चारू मी तुला का ओळखलं नाही? त्या भुवनेश्वरीच्या खेळीमध्ये मी एवढा कसं वाहवत गेलो? तरी अक्षरा मला ओरडून ओरडून सांगत होती, तिच्यावर मी एकदा तरी विश्वास ठेवायला हवा होता. माझं मन कुठंतरी सांगत होतं की अक्षरा चुकणार नाही, पण चारू मला तुलाही गमवायचं नव्हतं. तेवढ्यात भुवनेश्वरी येते आणि ऐकत म्हणते, आमच्याशी लग्न केलं असतं तर फोटोसोबत बोलायची वेळ नसती आली. चारुहास म्हणतो, तुझ्याशी लग्न वाट बघ. भुवनेश्वरी म्हणते, सुनबाई आल्या नसत्या तर झालं असतं की लग्न, मग तुम्ही काय केलं असतं? चारुहास म्हणतो, तुझा नवरा म्हणून मी कधीच जगलो नसतो, त्यापेक्षा मी मरण पत्करलं असतं. भुवनेश्वरी म्हणते, एवढा का राग आहे आमचा? चारुहास बोलतो, ते स्वतःला विचार. अक्षराला तुला या घरातून घालवायचं, त्यासाठी ह्या सगळ्या खेळ्या होत्या ना? भुवनेश्वरी म्हणते, खेळी तर त्यांनी केली हो, पण अजून त्या कच्च्या खेळाडू आहे. चारुहास म्हणतो, खेळाडू बरोबर आहे, तू या घराचा खेळच केला, पण एक लक्षात ठेव, यावेळेस तुझ्यासमोर मी नाही अक्षरा या अक्षरा, आणि मला खात्री आहे ती तुझा खेळ नक्कीच खल्लास करणार. आणि भुवनेश्वरी, कधी विचार केला का तुझं खरं रूप अधिपती समोर आल्यानंतर काय होणार? आणि अधिपती कसा आहे हे तू चांगलंच ओळखून ये. आज तुझ्या बाजूने तो एवढा अकान तांडव करतोय कारण त्याला अक्षरा चुकीची वाटते, पण जेव्हा कळेल की अक्षरा बरोबर होती आणि भुवनेश्वरी काय आहे, त्या दिवशी ह्या घरामध्ये काय होणार. आणि एक लक्षात ठेव, ही जी तू तोऱ्यात वागतेस ना ते फक्त सूर्यवंशीमुळे. ह्या घरातून जेव्हा धक्के मारून बाहेर काढल्या जाईल तेव्हा तुझं अस्तित्व काय असणार? रस्त्यावर भटकणारी फक्त एक मोलकरीण. अगं मोलकरणीला तरी कामं मिळतात, पण तुझं खरं रूप कळल्यानंतर कुणी तुला दारातसुद्धा उभं करणार नाही. आता मात्र भुवनेश्वरीचा चेहराच पडतो. पहिले अक्षराने झापलेलं असतं आणि आता चारुहास. इकडे अडाणी अधिपती मात्र आपल्या मतावर ठाम असतो आणि अक्षराकडे पाठ करत म्हणतो, ज्या कुणाला आईसाहेबांचा प्रॉब्लेम असेल की नाही त्याने हे घर सोडून निघून जावं, जिकडं जायचं तिकडं. आमच्या आईसाहेब हे घर सोडून कुठं बी जाणार नाही. तर तुम्हाला काय वाटतं, अडाणी ते अडाणीच असतं का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.